नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता मीरा किचनमध्ये जाऊन राजवीरसाठी दही आणि भात घेत असते. त्याच वेळेस आता निरूपा तिथे येते आणि निरूपा आता मीराकडे रागानेच बघत असते. त्याच वेळेस आता मीरा लगेच निरूपाकडे बघून हसते आणि म्हणू लागते, काही हवं होतं का सासूबाई, काही पाहिजे का तुम्हाला? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, काय गे, माझ्या घरात तू हे दही कुणासाठी देते, कुणासाठी चालवलंय हा दही भात मला न विचारता? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अहो राजवीरला खूप भूक लागली म्हणून थोडासा दही भात नेते त्याच्यासाठी. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, माझ्या घरातनं मला न विचारता तू या पोराला दही दिलंच कसं काय, हे दही त्याच्यासाठी नाहीये. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, असं काय करताय सासूबाई, अहो त्याला खूप भूक लागली. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ही असली रस्त्यावरची पोरं घेऊन यायची आणि त्यांची इथे चोचले पुरवायचे, हे नाटकं चालणार नाही, हे सगळे लाड करायचे असेल ना तर तुझ्या घरी जाऊन कर. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, सासूबाई हे घर माझं पण आहेच ना, कारण हे घर माझं नवऱ्याचं आहे म्हटल्यानंतर माझाही हक्क आलाच की नाही, मग मी थोडासा दहीभात देऊच शकते राजवीरला. आता मात्र निरूपाला तर रागच येतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय म्हणजे आता तुझं घर आहे हे आणि तू माझ्यावरती हक्क दाखवणार आहे का, माझ्यावरती हक्क दाखवते? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही सासूबाई तुम्ही उगाच काही अर्थ घेऊ नका, आणि हे बघा थोडासा दहीभात दिला तर काय बिघडणार आहे, जाऊ द्या मला, राजवीरला खूपच भूक लागली. असे म्हणून आता मीरा लगेच दहीभात घेऊन इकडे राजवीरकडे येते. आता निरूपा तर मीराच्या बोलण्याने चकितच झालेली असते. चक्क ही फुलवाली आजकाल मला उत्तरं द्यायला लागली. आता हळूच निरूपा डोकावून बघत असते, तरी ते राजवीर धावत असतो. तेव्हा मीरा आता दहीभाताची प्लेट घेऊन त्याच्या पाठोपाठ धावत असते आणि म्हणू लागते, राजवीर थांब, पळू नको बरं, तुला भूक लागली की नाही, थांब बरं. असे म्हणून आता मीरा ही राजवीर पाठोपाठ धावत त्याला पकडते आणि तिथे खुर्चीवरती बसवते. आता निरूपा हे सगळं डोकावून बघत असते. त्याच वेळेस आता लगेच मीरा म्हणू लागते, राजवीर तुला कसला आवाज येतोय का रे? मला येतोय, मला ना असा काव काव आवाज येतोय. तेव्हा राजवीर म्हणू लागतो, कुठनं येतोय मावशी? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अरे हे बघ ना इकडनं येतोय तुझ्या पोटातनं काव काव काव, थांब थांब मी बघते ते कावळे काय म्हणतायत. असे म्हणून आता मीरा लगेच राजवीरच्या पोटाजवळ कान आणते आणि म्हणू लागतो, अरे बापरे त्यांना खूप भूक लागली, त्यांना पटकन खायला द्यावं लागेल. असे म्हणून आता लगेच मीरा राजवीर समोर दहीभात धरते आणि म्हणू लागते, धर बरं पटकन घे, मी चमच्याने भरवते, खाऊन घे बरं चल पटकन. त्याच वेळेस आता राजवीर पुन्हा पळू लागतो. आता मीरा त्याच्या पाठोपाठ धावत असते. तेवढ्यात आता समोरून आता लगेच देविका आलेली असते. त्याच वेळेस आता राजवीर लगेच देविकाला धडकतो. आता लगेच देविकाकडे बघतच राजवीर म्हणू लागतो, आई. आता मात्र देविका तर राजवीरकडेच बघू लागते. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, राजवीर चल बरं पटकन खाऊन घे, चल ये इकडे. त्याच वेळेस आता निरूपा तिकडनं डोकावून बघत असतानाच आता देविकाला राजवीर धडकताच निरूपाला खूपच राग येतो. तेव्हा निरूपा धावतच हॉलमध्ये येते आणि मला लागते, ए काय रे पोरा, तुला समजत नाही का? अरे बाहेरून कोणीतरी दमून खमून आल्यानंतर त्याला असं धडकायचं असतं का? चल हो बाजूला, चल बा बाजूला हो, ही असली घाण ना माझ्या देविकाजवळ नकोय. आता मात्र देविकाला खूपच वाईट वाटतं. त्याच वेळेस आता मीरा लगेच राजवीरला बाजूला घेते आणि मला लागते, काय बोलताय सासूबाई, अहो लहान लेकरू ते. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, गप्प बैस ग तू, काय दरवेळेस लहान लेकरू लहान लेकरू, ही असली रस्त्यावरची पोरं ना घरात आणायचीच कशाला, त्याचे आईबाप गेलेत वरती, हो की नाही, आणि याला ठेवलंय आपल्यावरती भार म्हणून इथे. आता मात्र देविका निरूपाकडेच बघत असते. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, सासूबाई असं नका बोलू, अहो लहान लेकरू इथे, त्याला काय समजतंय. तेव्हा निरूपा म्हणू लागते, गप्प बैस ग तू, काय सारखं सारखं तेच तेच, मला ना कंटाळा आलाय, आणि हे बघ याचा त्रास मला होता कामा नये. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, राजवीर चल बरं तू खाऊन घे बरं, तुला भूक लागली की नाही, चल. असे म्हणून आता मीरा लगेच राजवीरला एक घास भरवणार, तेच लगेच राजवीर नाही म्हणत असतो. त्याच वेळेस आता इकडनं देविका म्हणू लागते, त्याला दही नाही आवडत. आता मीरा आणि निरूपा तर देविकाकडेच बघू लागतात. आता देविकाला तर प्रश्न पडतो, काय बोलले मी हे? तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, तुला कसं माहिती? तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, म्हणजे मला म्हणायचंय लहान मुलांना ना फारसं दही आवडत नाही, आणि त्यातल्या त्यात थंडीचे दिवस आहे ना, त्यांना नाही पण द्यायला पाहिजे दही, त्यांची तब्येत बिघडेल ना. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, बघ बघ अगं हे फुलवाली, माझ्या देविकाकडनं काहीतरी शिकून घे, बघ तिला किती ज्ञान आहे, किती समजतंय तिला, जरा शिक तिच्याकडनं काहीतरी. आणि हो ती ना आता दमून आली, त्यामुळे तिला त्रास देणं बंद करा. तेव्हा लगेच आता मीराला मात्र प्रश्न पडतो, देविकाला कसं समजलं? तेव्हा मीरा लगेच आता राजवीरला विचारू लागते, राजवीर तुला खरंच दही आवडत नाही का? तेव्हा राजवीर म्हणू लागतो, नाही मावशी मला दही आवडतच नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, बरं जाऊ दे, मी तुझ्यासाठी दुसरं काहीतरी आणते. त्याच वेळेस निरूपा भडकते आणि म्हणू लागते, झालं केलं याचं वाटोळं ना, आता कोण खाणार हा दही भात, गेलं ना व्हायला, हा पोरगा ना आलाच कशाला, मला ना हेच कळत नाही, ही अशी रस्त्यावरची पोरं आणायची घरात आणि मग नासतूस करायची, घराचा उकिरडा झालाय. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, काय बोलताय सासूबाई तुम्ही, असं नका बोलू प्लीज. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, तू मला सासूबाई म्हणणं बंद करा, बाईसाहेब म्हणत जा, सांगून ठेवतो, डोक्यात जाऊ नको, आधीच या पोराने ना डोकं असं बोर केलंय, कशाला आणायची अशी रस्त्यावरची पोरं, मला ना बिलकुल पटत नाहीये, याचे आईबाप गेलेत का, याला पोसायचा कंटाळा आला म्हणून पळून गेले त्याला सोडून, मला ना तेच कळत नाहीये. आता मात्र देविका लगेच इथे निरूपाकडे बघू लागते. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, बाद झालं सासूबाई, आता काहीही बोलू नका बरं त्याला. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, बोलणार, ह्या असल्या रस्त्यावरच्या पोरांना ना बोललंच पाहिजे.
याने कधी दही, तूप, दूध बघितलं तरी असेल का? पण किती चोचले. काय तर मला दही आवडत नाही, जे समोर आलं ते गिळून घ्यायचं ना. एवढे चोचले पुरवायला काही याचं घर आहे का? कधी हे बघायला तरी मिळालं असेल का? आता मात्र देविकाला खूपच वाईट वाटतं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, देविका तुझं आतमध्ये आणि आराम कर, फ्रेश हो, या असल्या गरीब लोकांच्या नादी लागू नको. ही गरीब लोक ना खरंच खूपच नाटकी असतात आणि बघ ना किती चोचले त्यांचे. असे म्हणून आता लगेच निरूपा आतमध्ये निघून जाते. त्याच वेळेस देविकाकडे राजवीर मात्र डोळे भरून बघत असतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, राजवीर चल बरं पटकन इकडे. तर इथे देविका मनाशीच म्हणू लागते, नाही नाही सासूबाईंना किती राग येतो याचा, आणि जर यांना कळालं की हीच माझी फॅमिली तर त्या काय करतील, काय बोलतील मला. नाही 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 हे असं सगळं त्यांना माहीत होता कामा नये, याचा आता विचार देविका करू लागते. तर आता इथे संध्याकाळी सुधाकर भाऊही घरी आलेले असतात. सर्वजण आता खूपच खुश असतात, कारण आज घर खूप आनंदून गेलेलं असतं. राजवीरचा सगळीकडे धिंगाणा चालू असतो. आता रवी आणि राजवीर चोर पोलीस खेळत असतात. रवी आता धावत असतो आणि राजवीर बंदूक घेऊन त्याला पकडत असतो. आता निरूपाला मात्र खूपच त्रास होतो. निरूपा सारखे आपले कान बंद करत असते. किती आवाज आहे हा, सगळं घर डोक्यावर घेतलंय. निरूपा मात्र रागानेच राजवीरकडे बघत असते. तर इकडे आता सत्या बाहेरनं घरात येतो. आता मात्र सत्या घरात येताच राजवीरला आवाज देऊ लागतो आणि म्हणू लागतो, राजवीर बाळा हे बघ तुझ्यासाठी काय आणलं मी. असे म्हणून आता लगेच राजवीरसाठी इथे सत्याने स्पंजचा बॉल आणलेला असतो. आता तो बॉल बघताच राजवीर खूपच खुश होतो. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे बापरे बॉल, खरंच राजवीर एका बाळाची मज्जा आहे बरं का. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, चल चल आपण लगेच खेळूया. तेव्हा आता लगेच राजवीर सत्याकडे बॉल फेकू लागतो. सत्या, रवी आता राजवीर तिघेही इथे बॉल एकमेकांकडे फेकू लागतात. त्याच वेळेस आता राजवीर बॉल फेकताच लगेच तो बॉल निरूपाच्या गालावरती जाऊन लागतो. आता मात्र निरूपाला तर खूपच राग येतो. त्याच वेळेस निरूपा पटकन तो खाली पडलेला बॉल हातात घेते आणि मला लागते, ए कार्ट्या मुद्दामून मारला ना मला, किती लागलं मला. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं निरूपा असं काय करायली, अगं तो स्पंजचा बॉल आहे, तो लागत नाही आणि लागला तरी त्याने काहीच होत नाही. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ओ गप्प बसा तुम्ही, मी सांगितलं ना मला कितीतरी लागलाय तो बॉल, त्यामुळे अजिबात या घरात बॉल खेळायचं नाही, घराचा नुसता उकिरडा करून ठेवलाय, काय चालू ना तेच कळत नाहीये, कशाला ही असली रस्त्यावरची पोरं घरी घेऊन आली, तिकडेच हॉस्पिटलला ठेवायचं ना. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, निरूपा तुला सांगितलं ना जोपर्यंत राजवीरची आजी ठीक होत नाही तोपर्यंत तू इकडेच राहणार आहे. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा काय करायली, अगं लहान पोर ते आणि त्याची आजी नाही म्हणून भांबावून गेलंय ग, म्हणून तर रवी आणि सत्यजित त्याला नादी लावण्यासाठी एवढं सगळं करतायत. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, गप्प बसाव तुम्ही, तुम्ही मध्ये मध्ये बोलू नका, माझं ना डोकं खूप दुखतंय. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ लागतात, हो का, मग निरूपा तुझं जर एवढंच डोकं दुखायलंय ना तर तू एक काम कर ना, तुझी आवडती सून आहे ना तिच्या रूममध्ये जाऊन बस, तिच्याशी गप्पा मार. ती कुठे कुठे दिसत नाहीये, आज जेवायला बी बाहेर आली नाही, जेवायलाही आतमध्येच थांबली, काय भानगड काय नेमकं? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, कारण या कार्ट्यामुळे ना तिचं पण डोकं दुखायलंय म्हणून ती बाहेर आली नाही, आणि तिला काही एकच काम नाहीये, कितीतरी काम असतात तिला, ती दमते म्हणून आराम करते ती. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो का, असं आहे का? त्याच वेळेस आता लगेच सत्या राजवीरला म्हणू लागतो, राजवीर चल पटकन फेक बरं बॉल. पण मात्र राजवीर इथे एकटक देविकाच्या रूमकडे बघत असतो. आता मात्र सर्वजण राजवीरकडेच बघू लागतात. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, ए राजवीर चिंट्या, अरे फेक की बॉल इकडे, तिकडे काय बघायलाय? आता निरूपाला मात्र खूपच राग येतो. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, राजवीर तुला झोप येते का? चल बरं मी तुला झोपी लावते, चल. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, नाही नाही वहिनी थांब, दिवसभर आता तुम्ही याच्याबरोबर एन्जॉय केलाय, आता ना मला मला करायचं आहे एन्जॉय, त्यामुळे ना मी त्याला मस्त गोष्टी वगैरे सांगेल, माझ्या रूममध्ये झोपेल तो, हो की नाही राजवीर, चालेल ना? तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, ठीक आहे, तुला गोष्टी सांगायची असेल तर सांग, चालेल, तुझ्या रूममध्ये झोपला तरी चालेल. तेव्हा लगेच राजवीर म्हणू लागतो, नाही. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, अरे बापरे, म्हणजे राजवीरला रवी काकाबरोबर नाही झोपायचं. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मग राजवीर बाळा तू माझ्याबरोबर ये झोपायला, मला खूप आवडेल. तेव्हा लगेच आता निरूपा भडकते आणि मला लागते, हो या कार्टेला आपल्या रूममध्ये आणू नका, मला बिलकुल चालणार नाही, आधीच ना डोक्याचं दही करून ठेवलंय, अजिबात चालणार नाही मला. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे निरूपा तुला समजतं की नाही, अगं लहान लेकरू म्हणजे किती आनंद असतो, आणि लहान लेकराजवळ भे झोपल्यानंतर एवढं सुख भेटतं ना, ते निरागसपणे झोपलेलं असताना त्याच्याकडे बघून आपल्यालाही छान अशी झोप लागते. निरूपा तू बघ, तुलाही त्या निरागस मुलाकडे बघून खूप छान वाटेल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही हे पोरगं माझ्या रूममध्ये येता का म्हणे. तेव्हा सत्य म्हणू लागतो, बाप जाऊ दे, अरे हे बघ आता राजवीरला मी माझ्या रूममध्ये घेऊन जाणार आहे आणि आज तो माझ्या खुशीत झोपणार आहे, हो की नाही राजवीर? तेव्हा राजवीर म्हणू लागतो, नाही मला नाही झोपायचं तिथे. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे चालेल, मग तू माझ्या कुशीत झोप, माझ्याजवळ, मी तुला छान छान मस्त गाणी गप्पा सांगेल बरं का. तेव्हा राजवीर म्हणू लागतो, नाही मला तिथेही नाही झोपायचं. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, अरे बापरे, मग तुला कुठे झोपायचं आहे, तुझी चॉईस सांगतोय का? बरं ठीक आहे, आज तुझ्याकडे निर्णय, तू जिथे म्हणशील तिथे झोपायचं तू, सांग बरं तुला कुठे झोपायचं आहे. त्याच वेळेस आता लगेच रूमचा दरवाजा उघडताच देविका रूममधनं बाहेर आलेली असते. आता देविका बघते तर सर्वजण तिच्या रूमसमोरच उभे असतात. देविकाला मात्र भीती वाटते, सगळं काय चालू आहे, काय झालं असेल. त्याच वेळेस आता लगेच राजवीर देविकाकडे बोट करतो आणि म्हणू लागतो, मला हिच्याबरोबर झोपायचंय, हिच्या रूममध्ये झोपायचंय मला. आता मात्र निरूपाला खूपच राग येतो. तरी ते पंकज म्हणू लागतो, ए पोरा काय बोलतोय तू, आमच्या रूममध्ये कशाला झोपतोय? तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, नाही नाही पंकज, घाबरू नको, राजवीर आमच्याच रूममध्ये झोपणार आहे, तुम्हाला काही त्रास होता का म्हणे, हो की नाही. तेव्हा लगेच आता राजवीर म्हणू लागतो, नाही मला हिच्याच रूममध्ये झोपायचे, हिच्याच बरोबर झोपायचे. तेव्हा सत्य म्हणू लागतो, राजवीर काय करतोय तू, अरे त्यांच्या रूममध्ये कशाला जातोय तू, आपल्या रूममध्ये खूप भारी झोप लागते, आपण तिकडे मस्त झोप घेऊ हा, चल पटकन चल. तेव्हा लगेच आता इथे राजवीर म्हणू लागतो, नाही मला हिच्याच रूममध्ये झोपायचे आणि हिच्याच बरोबर झोपायचं, प्लीज सत्य काका. तेव्हा लगेच आता देविका हसू लागते. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं देविका बघ बघ कसा हट्ट करतोय राजवीर आपला, तुझ्याबरोबर झोपायचं म्हणतोय. देविका मात्र आता राजवीरकडे बघत असते. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, राजवीर अरे माझ्याबरोबर ती झोप ना, चल बरं आपण आपल्या रूममध्ये जाऊया. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, कार्ट्या अजिबात माझ्या पंकज आणि देविकाच्या रूममध्ये जायचं नाही, आता काय त्यांच्यामध्ये झोपणार आहे का तू, नाही नाही मला हे चालणार नाही आहे. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा काय बोलायली सगळं, तुला काही कळतं की नाही, लहान लेकरू इथे आणि लहान लेकराचा आनंद काहीतरी वेगळाच असतो. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो तुम्ही गप्प बसा, आणि जेव्हा आपले पंकज आणि देविकाला बाळ होईल ना तेव्हा त्याला खुशीत घेऊन झोपा, एवढीच हौस असेल तर, या रस्त्यावरच्या पोराला अजिबात नको. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, हो अजिबात चालणार नाही देविका, आपल्यालाही आपल्या रूममध्ये हे मुलगा नकोय. तेव्हा लगेच आता इथे राजवीर म्हणू लागतो, पण मला हिच्याच रूममध्ये झोपायचंय, चालेल ना. तेव्हा लगेच आता देविका हसू लागते आणि म्हणू लागते, हो चालेल. आता निरूपा आणि पंकजला तर धक्काच बसतो. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, एका रात्रीचा तर प्रश्न आहे ना, हो की नाही, मग मला चालेल, मला आवडेल याच्याबरोबर ती झोपायला, चल माझ्याबरोबर ती. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, नाही नाही राजवीर नको जाऊ, आपण आपल्या रूममध्ये जाऊया, कशाला जायचं हिच्याकडे. त्याच वेळेस राजवीर म्हणू लागतो, नाही सत्य काका मला याच रूममध्ये झोपायचे. तेव्हा देविका मनाशीच म्हणू लागते, हीच संधी आहे, यामुळे राजवीर सत्य आणि मीरापासून लांब राहील, म्हणजे कसे आजची रात्र निघून जाईल. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, मला आवडेल, काहीच प्रॉब्लेम नाही, एका रात्रीचा तर प्रश्न आहे, हो की नाही, चल राजवीर माझ्याबरोबर. असे म्हणून आता लगेच दोघे आतमध्ये निघून जातात आणि दरवाजा बंद करून घेतात. आता मात्र निरूपाला खूपच राग येतो. निरूपा रागातच आतमध्ये निघून जाते. आता सुधाकर भाऊ, रवी सर्वजण आतमध्ये निघून जातात. तेव्हा लगेच आता सत्या मात्र तिथेच उभे असतो. सत्याला तर प्रश्न पडलेला असतो, राजवीरनं असं का बोलला असेल, का देविकाकडे झोपायला गेला असेल, हा खूप मोठा प्रश्न इथे सत्याला पडलेला असतो. तर इकडे आता राजवीर आणि देविका आतमध्ये येताच आता राजवीर मात्र डोळे भरून देविकाकडे बघत असतो. त्याला लगेच त्याच्या आजीचं बोलणं आठवतं की हीच तुझी आई आहे. तेव्हा लगेच राजवीर मनाशीच म्हणू लागतो, मला आज माझ्या आईच्या खुशीत झोपायचं आहे. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, राजवीर काय झालंय तुला, आपण बॉल बॉल खेळायचंय का, काय झालंय तुला सांग ना नेमकं राजवीर. त्याच वेळेस आता लगेच पंकज येतो आणि लगेच देविकाला म्हणू लागतो, ए देवी डार्लिंग काय चालू आहे, या मुलाला कशाला आणलंय आपल्या रूममध्ये, काय गरज होती तुला याला घेऊन येण्याची. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, काय बोलतोय पंकज, निदान त्या लहान लेकरासमोर तरी नीट बोल. तेव्हा लगेच आता पंकज हसू लागतो आणि म्हणू लागतो, देविका तुला खरंच लहान मुलं खूप आवडतात ना, एवढं मात्र मला समजलंय बरं का. तेव्हा देविका म्हणू लागते, हो मला खूप आवडतात. त्याच वेळेस पंकज म्हणू लागतो, मग एक काम करतो देविका, मी उद्या ना तुझ्यासाठी असं कुत्र्याचं छान असं पिल्लू किंवा मांजराचं पिल्लू घेऊन येतो, त्याच्याबरोबर खेळतो बरं का. तेव्हा देविका भडकते आणि म्हणू लागते, राजवीर हा एक लहान मुलगा आहे, मला लहान मुलं आवडतात मी म्हटलं, आणि तू लहान मुलांची किंमत अशी कुत्र्या मांजरांबरोबर करतोय, तुला काय पटतं की नाही पंकज, असं बोलूच कसं शकतो तू. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, अरे बापरे ही तर चिडली, आता मला देविकाचा राग शांत करण्यासाठी काहीतरी करावंच लागेल. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, sorry Devi darling, I love you, खरंच माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, पंकज काय बोलतोय तू, अरे निदान लहान मुलासमोर तरी असं नको बोलू, आणि प्लीज मला जरा त्याच्याशी गप्पा मारायची, तू गप्प बैस बरं. तेव्हा लगेच आता पंकज मनाशीच म्हणू लागतो, मला इथे देविकाचा रुसवा काढायचा होता, ती माझ्यावरती रागवलेली, तिची समजूत काढायची होती, आणि हा पोरगा कशाला आलाय मध्येच, मला ना कळतच नाही, काही करून याला इथनं बाहेर काढावंच लागेल, असे पंकज मनाशीच म्हणत असतो. तर इकडे आता सत्या पंकज आणि देविकाच्या रूमच्या बाहेर उभी राहून दरवाजाला कान देऊन कसला आवाज येतो की काय बघत असतो. तेव्हा लगेच आता त्याला पंकज आणि देविकाचा आवाज येऊ लागतो. तेव्हा सत्य म्हणू लागतो, दोनच लोकांचा आवाज येतोय, राजवीर काय करत असेल, या लोकांनी त्याला रस्त्यावर कुठे बाहेर पाठवलं तर नसेल ना, काय झालं असेल, नाही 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 मला बघावंच लागेल, असे म्हणून सत्य आता जोरजोरात कान देऊन ऐकण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच वेळेस आता मीरा येते आणि सत्याचा हात पकडत त्याला रूममध्ये घेऊन जाते. तेव्हा लगेच आता रूममध्ये येताच मीरा म्हणू लागते, अहो काय करायले तुम्ही, असं दुसऱ्याच्या रूममध्ये कोणी डोकावून बघतं का, काय चालू होतं. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, अगं धुमकेतू, ही लोकं खूप भामटी, तुला माहिती नाहीये, तो फुसक्या आणि ती लाली पावडरवाली ती कशी अचानक हो म्हटली आणि अचानक त्याला आतमध्ये घेऊन जातील आणि कुठेतरी विकून टाकतील, मला ना त्यांच्यावरती भरोसा नाही, म्हणून मी बघायला गेलो होतो राजवीर तिकडे झोपलाय की नाही. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, काळजी करू नका, तो असेल तिकडेच. तेव्हा सत्या म्हणू लागतो, पण ही लाली पावडरवाली इतर वेळेस तर खूपच ठुमके मारत असते, खूपच शहाणपणा दाखवत असते, पण आज काय झालं, आज कशी काय तयार झाली ती लगेच राजवीर बरोबर झोपायला, त्याला कशी रूममध्ये घेऊन गेली, मला ना तेच कळत नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो ना, माझ्या पुढे खूप मोठा प्रश्न पडलाय, सकाळी काय झालं तुम्हाला सांगू का, ती जेव्हा पार्लरमधनं आली ना तेव्हा मी राजवीरला दहीभात भरवत होते, त्याच वेळेस ती अचानक बोलली की त्याला दही आवडत नाही, आणि ते खरं होतं, राजवीरला दही आवडतच नाही, त्यांनी खाल्लं सुद्धा नाही. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, काय म्हणजे हिला कसं कळलं ते. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, काय माहिती मला पण काही समजेनासं झालंय, पण हो त्यावेळेस तिने वेळ मारून नेली, काहीतरी उत्तर दिले, पण नक्की मला काहीतरी भानगड दिसते. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, काय भानगड असेल ही, लाली पावडरवाली काही लपवते का?
मला ना कळतच नाही आहे नेमकं काय चालू आहे. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, एक विचारू का? तेव्हा सत्य म्हणू लागतो, न ग विचारू, आणखीन डोक्याचा भुगा करू नको. तेव्हा मीरा म्हणू लागते, तुम्ही नाही म्हणाले असले ना तरी मी विचारणारच आहे. तुमच्या लहानपणी असं काय झालं होतं म्हणून तुमच्या आईने अजून तुमच्याविषयी मनात राग धरून ठेवला आहे? अजून एवढा राग का आहे त्यांच्या मनात आणि तुम्हाला रिमांड होममध्ये का पाठवलं होतं? आता मात्र सत्य धूमकेतूकडेच बघू लागतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता राजवीर देविका रडत असताना तिचे डोळे पुसू लागतो आणि म्हणू लागतो, आई रडू नको ना गं. आता मात्र देविका राजवीरकडेच बघू लागते. तेव्हा राजवीर म्हणू लागतो, हो तूच माझी आई आहे, माझ्या आजीने सांगितलंय मला. त्याच वेळेस मीरा आलेली असते. आता मीराने मात्र राजवीर आणि देविकाचं हे सगळं बोलणं ऐकलेलं असतं. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.